नमस्कार, आरोग्य चॅनलवर आपले स्वागत आहे. तर कोलॉन म्हणजे मोठ्या आतड्याचा पहिला आणि सर्वात लांबट भाग आहे. आतड्याच्या या भागात पेशींची वाढ होते, त्यालाच colon cancer असे म्हणतात. तर आज आपण पाहणार आहोत colon cancer झाल्यानंतर दिसणारी सुरुवातीची लक्षणे कोणती कोणती असतात. पहिले लक्षण म्हणजे पोटात कळ येणे किंवा पोटात वारंवार दुखणे. त्यानंतर वजन अचानक वाढणे किंवा कमी होणे. त्यानंतरचं लक्षण म्हणजे पोट साफ न होणे. colon cancerचं आणखीन एक लक्षण म्हणजे लघवीला गेले असता प्रायव्हेट पार्ट दुखणे. त्यानंतर मलमूत्राद्वारे अचानक रक्तस्राव होणे, शिवाय मलमूत्राचा रंग देखील बदलणे. त्यानंतरचं लक्षण म्हणजे थोडे जरी काम केले किंवा फिरले तरीही थकवा जाणवणे. त्यानंतर पोटाच्या भागात पेटके येणे, गॅस होणे किंवा पोटात वारंवार दुखणे. तर अशा प्रकारची लक्षणे आढळल्यास वेळ न घालवता आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा.